नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते नाराज होणे स्वाभाविक आहे, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी दिली आहे. मुख्यमंत्री शिंदेकडे महायुतीचे समन्वयक पद द्यावे, सरकारवर कमांड ठेवण्याचे काम ते करू शकतात. राज्यात लवकरच सरकार बनवावे, राज्याच्या विकासाला प्राधान्य दिले पाहिजे, असे यावेळी बोलताना रामदास आठवले म्हणाले आहेत. दरम्यान महाराष्ट्राचा अद्याप मुख्यमंत्री पदाच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे? कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत का कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.